बीडमधील स्वर्गवासीय संतोष देशमुख यांच्या निगृण हत्या प्रकरणी आज काँग्रेस पार्टीच्या वतीने जालना जिल्ह्यातील लोकप्रिय आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली 2000 कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी चारचाकी वाहन रॅली काढण्यात आली. यावेळी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष तथा माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली शेकडो पदाधिकारी हे निषेधार्थ बीड येथे रॅलीमध्ये सामील झालेले होते. यावेळी माजी नगरसेवक विजय चौधरी, जिल्हा परिषद सदस्य राम सावंत, नगरसेवक रमेश गोरक्षक, माजी नगराध्यक्ष विनोद रत्नपारखे, माजी नगरसेविका संगीताताई पांजगे, विनोद यादव, इब्राहिम शेख, कपिल भुरेवाल, चंद्रकांत रत्नपारखे आदी पदाधिकारी बीड येथे रवाना झालेले आहे. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
Massajog ते बीडपर्यंत हा लाँग मार्च चालू आहे आणि ही सद्भावना रॅली याचं नाव ठेवलेलं आहे. आणि कैलास गोरंट्यालच्या नेतृत्वाखाली, जालना जिल्हा काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व लोक 50 गाड्या घेऊन त्या रॅलीमध्ये सामील होणार आहे.
काय संदर्भ आहे या रॅलीचा?
आदरणीय महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सपकाळ साहेब यांच्या आदेशानुसार जे देशमुखावर, सरपंच देशमुखवर जे अत्याचार झालेला आहे त्याच्या विरोधात व सर्व लोकांना सद्भावना व्हावी आणि हा जे वैमनस्याचा प्रकार चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि जातीवाद आणि दोन समाजामध्ये भांडणं हे लावून जे साध्य करायला लागले त्याच्या विरोधात ही रॅली आहे आणि आम्ही त्याच्या सहभाग होणार.
किती कार्यकर्ते निघणार आहे जालन्यातून?
जालन्यातून 2000 लोक जाणार.
काय नाव आपलं?
माझं नाव विजय श्यामलाल चौधरी, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष.
जो जातीय समीकरण किंवा सामाजिक समीकरण जे घडवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे विशेषतः भाजपा सरकारने, त्याला उत्तर देण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने समाजामध्ये बंधुभाव राहावा, जातीभेद होऊ नये आणि त्याला कुठल्याही एकाचा दृष्टिकोनातून बघू नये म्हणून आणि लोकांमध्ये सद्भावना वाढवून सौहार्द वाढावं आणि जातीवाद जो हे भाजप सरकार जास्त करू लागलं आहे त्याला प्रत्युत्तर म्हणून काँग्रेस पक्षाने ही सद्भावना रॅली आयोजित केली आहे आणि त्यामुळंच कैलासजी गोरंट्याल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व जालना जिल्ह्यातील कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी होतो.
रॅलीचा मार्ग कसा आहे या?
रॅलीचा मार्ग वास्तविक पाहता काल 8 तारखेलाच रॅली मस्साजोग ते बीड या दिशेने निघाली आहे. रात्री त्यांचा मुक्काम नेकनूरला होता. आज सकाळी ते नेकनूर निघाले, पुन्हा पाली आणि नंतर बीड. तर आम्ही आता पाली या ठिकाणी या रॅलीला जॉईन होणार आहोत जालना.